साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुर्णाकृती पुतळ्याचा उद्या होणारा लोकार्पण सोहळा स्थगित. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाचे लोकार्पण सोहळा शासकीय इतमामात उद्या सोमवार दिनांक 7 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिनभाऊ साठे यांच्या हस्ते व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार होता. परंतु हा सोहळा स्थगित करण्यात आला असल्याची माहिती कोपरगाव नगरपालिकेचे मुख्य अधिकारी तथा प्रशासक सुहास जगताप यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिले आहे. या पत्रकात मुख्याधिकारी सुहास जगताप यांनी म्हटले आहे की, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिनभाऊ साठे यांच्यासोबत दूरध्वनीवर झालेल्या चर्चेनुसार सदरील लोकार्पण सोहळा स्थगित करण्याबाबत कळविले आहे.
सर्वांना सप्रेम जय लहुजी, जय अण्णाभाऊ, जय भीम. उद्या दिनांक 7 तारखेला सकाळी 10 वाजता सत्यशोधक अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचं अनावरण होणार होतं. या निमित्तानं मीही उपस्थित राहणार होतो, पण समाजबांधवांची वेगवेगळी मतं मला मोबाईलच्याद्वारे ऐकायला मिळाली आणि या सर्व गोष्टींचा विचार करून सर्व समाजबांधवांच्या भावनेचा आदर करत हा कार्यक्रम पुढे ढकलत त्याचं स्वरूप मोठं व्हावं मी अशी अपेक्षा व्यक्त करतो. काही समाजबांधव उपोषणाला बसले होते आणि त्यांची भावना होती की अनेक वर्षापासूनचं रखडलेलं पुतळ्याचं अनावरण व्हावं आणि ते माझ्या हाताने व्हावं, कुटुंबातल्या सदस्याच्या हाताने व्हावं अशी त्यांची भावना होती. तसं पत्र मला माननीय CO यांनी पाठवलं होतं. त्याची दखल घेत मी त्या ठिकाणी येत होतो, पण मला ह्या सगळ्या गोष्टी माहीत नव्हत्या. कालांतराने हे मला माहीत झालं. पण मी या निमित्ताने एक गोष्ट सांगू इच्छितो. अण्णाभाऊंच्या बाबतीमध्ये राजकारण व्हायला नाही पाहिजे. तुम्हाला राजकारण तुमच्या पद्धतीनं तुम्ही सर्वजण करा. पुतळ्याचं अनावरण इतक्या दिवसापासून थांबणं ही अत्यंत चुकीची बाब आहे. यामध्ये समाजबांधवांनी, जे मूळ समाजबांधव आहेत, जे छोटे छोटे समाजबांधव आहेत, शेवटचे जे झोपडपट्टीमध्ये राहणारे माझे जे बांधव आहेत, त्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही या सगळ्या भानगडीत पडू, नेत्याच्या नादी लागून या भानगडीत पडू नका. पुतळ्याचं उद्घाटन थाटामाटात झालं पाहिजे आणि ते लवकर व्हावं अशी माझी अपेक्षा आहे. उद्या मात्र मी निश्चित त्या ठिकाणी येत नाही आहे. लवकरच आपण सगळे बसून त्याच्याबद्दलचा निर्णय घ्यावा अशी सगळ्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि मी उद्याचा माझा येण्याचा जो काही प्रोग्राम आहे तो थांबवला असं जाहीर करतो. याची नोंद प्रशासनानं घ्यावी आणि पुढच्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं जय्यत तयारी करावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय लहुजी, जय अण्णाभाऊ.